आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
खानापूर विद्यालयात योग दिन उत्साहात साजरा. भोर तालुक्यातील खानापूर येथील राजगड ज्ञानपीठ संस्थेच्या संचालित सरनोबत सिदोजी थोपटे विद्यालयात जागतिक योग दिनानिमित्त भारतीय जनता पक्ष आयोजित योग दिन कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या सोबत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास भाजप भोर तालुका दक्षिणचे अध्यक्ष रवींद्र कंक यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी योग शिक्षक डॉक्टर आनंदा कंक यांनी योग दिनानिमित्त योगाविषयी उपयुक्त माहिती सांगितली. या माहितीपर व्याख्यानानंतर प्रत्यक्ष योगातील प्रात्यक्षिक स्वतः सादर केली. योग दिनानिमित्त सर्व प्रात्यक्षिक विद्यार्थी व उपस्थित मान्यवरांच्याकडून योग शिक्षक डॉक्टर कंक यांनी करून घेतली. यानंतर माजी मुख्याध्यापक बुदगुडे सर यांनी योग दिनाच्या आयोजनामागची भूमिका स्पष्ट केली. आजच्या स्पर्धेच्या काळातील योगाचे महत्त्व त्यांनी विद्यार्थ्यांना, सर्व उपस्थित मान्यवर व राजगड ज्ञानपीठच्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांना समजून सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांना रोज योगा करण्याची शपथ देखील देण्यात आली. याप्रसंगी उद्योजक व महाविद्यालयाचे माजी प्राचार्य रमेश बुदगुडे सर, भाजप भोर तालुका माजी उपाध्यक्ष समीर घोडेकर, ज्येष्ठ नागरिक सोपान मोरे व युवा नेते सुशांत रवळेकर पाटील, सर्व विद्यार्थी, शिक्षक, इतर कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
निमित्तानं आज आपण हा वर्ग या ठिकाणी योग वर्ग घेतलेला आहे. परंतु वास्तविक पाहता ही योग विद्या जी आहे ही योग विद्या आपल्या भारताची आहे याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. ही योग विद्या जी आहे ही योग विद्या आपल्या पूर्वजांनी, ऋषी मुनींनी फार पूर्वी तयार करून ठेवलेली आहे. पतंजली ऋषी जे आहेत यांच्या बरेचशी पुस्तकं याच्यावरती आहेत. ही योग विद्या आपलं भूषण आहे, आपली विद्या आहे, आपला इतिहास आहे. परंतु आपल्याला सर्वांना सवय लागलेली असते, आपल्यामधली चांगली गोष्ट ही आपल्याला कळत नाही, दुसऱ्यांनी कोणीतरी आपल्याला सांगितल्यानंतर मग आपल्याला कळतंय, हा ही माझी शाळा फार छान आहे, आपली शाळा किती छान आहे, तुम्ही किती छान मुलं आहात, आपली शाळेमध्ये किती शिस्त चांगली आहे, हे तुम्हाला बाहेरून कोणीतरी सांगितल्यानंतर मग आपल्याला अभिमान वाटतो. पाहिजे. आपल्याला कोणत्याही गोष्टीचा उपभोग घ्यायचा असेल तर आपलं शरीर अतिशय चांगलं असलं पाहिजे. आज आपण बघतोय की विज्ञानाचा परस्फोट होतोय, रोज वेगवेगळे नवीन नवीन शोध लागतायत. हे सगळे शोध जे आहे, ही भौतिक साधनं जे आहेत, ती सगळी कोणासाठी आहेत? आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाही. मग मोबाईल असेल, टीव्ही असेल, रेडिओ असेल, वेगवेगळ्या प्रकारची साधनं आहेत आणि त्या मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकार आहेत. इंस्टाग्राम आहे, ते काय व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा वेगळा नवीन नवीन शोध लागतोय. आज फोर जी असेल तर उद्या फाईव्ह जी होतोय, उद्या सिक्स जी होईल.
हे सगळं नवीन शोध लागतायत, परंतु या सगळ्याचा उपयोग आपल्यासाठी आहे, आपण त्याच्यासाठी नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण जोपर्यंत त्या वस्तूंचा उपयोग करतोय तोपर्यंत ठीक आहे, परंतु त्या वस्तू जेव्हा आपला उपयोग करून घ्यायला लागतात तेव्हा मात्र हे विनाशाकडे जाते. आणि म्हणून जे आहे हे आपल्या भारताचं फार मोठं भूषण आहे, फार मोठा इतिहास आहे. आणि हा इतिहास जगाला कळाला आणि जगाने तो उचलून धरला आणि जागतिक पातळीवर त्याला मान्यता मिळाल्यानंतर मग हा योग दिन आंतरराष्ट्रीय स्तरावरती साजरा केला गेला आणि त्यानंतर आपल्याला त्याचं महत्व कळायला लागलं आणि आपण आता तो आपण आपल्या संपूर्ण भारतामध्ये हा योग दिन प्रत्येक शाळेमध्ये, वेगवेगळ्या संस्थांमध्ये आपण हा साजरा करतोय.